सुप्रभात बालमित्रांनो, आज शिकूया पान नंबर 51 वरील गोष्टीतील बेरीज भाग 2. यापूर्वीच आपण भाग 1 मध्ये बिन हातच्याची बेरीज पाहिली आहे. आज आपल्याला पाहायचे याच गोष्टीतील हातच्याची बेरीज. पहा बरं मग काय आहे गोष्ट. आता ही गौरी आहे. गौरीकडे 15 रुपये होते. तिच्याकडे आधीच किती रुपये होते? आणि आईनं तिला अजून 26 रुपये दिले. आता बघा, तुमच्याकडे एक टमाटा होता आणि पुन्हा आईनं अजून एक टमाटा दिला, म्हणजे किती टमाटे झाले? 2. तसंच हिच्याकडे 15 रुपये होते ना, आईनं अजून तिला 26 रुपये दिले. तर आता ते काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागल? अशा पद्धतीनं मांडणी. या मांडणीमध्ये एकक दशक असे 2 कप्पे, एककच्या जागी एककचे अंक, दशकच्या जागी दशकचे अंक. किती रुपये दिले? गौरीकडं किती रुपये होते? तर 15. म्हणून इथं दशकच्या तिथं 1 आणि तिकडं 5 एककच्या तिथं. आईनं किती दिले? 26. म्हणून दशकच्या ठिकाणी 2 आणि एककच्या ठिकाणी 6. एकक एककची बेरीज 5 आणि 6 यांची बेरीज केली. मग किती आली? बोटावर करा, 5च्या पुढं 6 म्हणा. हां, किती होतील मग? 6, 7, 8, 9, 10, 11 झाले. मग 11ला एक हातचा आला, एक बोटावर केली ना बोटावर करून. आणि मग आता हे हातचा 1 आणि हे 2 यांची सगळ्यांची बेरीज, 1 आणि 1 आणि 2 आणि 2 आलं 4. म्हणून एकूण रुपये गौरीकडे किती झाले? 4 दशक आणि 1 एकक 41 रुपये. समजलं? आता हे जर तुम्हाला समजलं तर आपल्याला पुस्तकामध्ये आणखीन काही गणित दिलेले आहेत बरं का. काय म्हणले? उदाहरण वाच, पाटीवर दशक एकक रकाने आखून योग्य ठिकाणी अंक लिहून बेरीज कर, असं तुम्हाला सांगितलेलं आहे. लक्षात आलं? मग आता अशाच प्रकारे तुम्हाला हे सगळं करायचं आहे बरं का. मग काय आहे? तर सगळ्यात पहिल्यांदा पहिलं उदाहरण म्हणजेच पहिली गोष्ट बघूया. काय म्हणले? एका माळावर म्हणजे टेकडीवर बरं का, डोंगरावर 24 गायी आणि 28 म्हशी चरत होत्या.
तर त्या माळावर एकूण किती गुरे चरत होती? मग अशा पद्धतीनं पाटीवर रकाना तयार केला. एककच्या ऐवजी ए लिहायचं, दशकच्या ऐवजी द लिहायचं आणि असा रकाना तयार केला की मग पहिल्यांदा काय लिहायचं? गाई. गाई किती होत्या? 24, म्हणून वर 24 लिहिलं. म्हशी किती होत्या दिलेल्या तिथं? 28, म्हणून इथं 28 लिहिलं. एककमध्ये 8, दशकमध्ये 2. आता आपल्याला बेरीज करायची. 4 मध्ये 8 मिसळणं सोपं का 8 मध्ये 4 मिसळणं सोपं?
8 मध्ये 4 मिसळणं.
करेक्ट आहे. मग 8 मध्ये 4 मिसळायचं असेल तर 8च्या पुढं 4 अंक वाचायचे. हे बघा, हे स्टार. 8च्या नंतर 9, 10, 11, 12. 12ला किती येईल तिथं? 2. आणि हातचा किती आला? 1. आता दशक दशकची बेरीज, 1 आणि 2, 2 आणि 1 किती झाले? आणि 3च्या नंतर 2 मोजा. मग 3च्या नंतर 2 मोजले तर किती झाले? 4. 3च्या पुढं 4 आणि 5 झाले, म्हणून इथं येईल 5. मग एकूण गुरे किती होती? 52. समजलं? अगदी तसंच पुढचं गणित सोपं आहे. सलमाने काल 34 रुमाल शिवले, आज तिने आणखीन 38 रुमाल शिवले. म्हणजे बघा सलमा किती हुशार आहे रे, तिने 34 रुमाल एका दिवसात शिवले आणि पुन्हा आज अजून 38. तर सलमाने 2 दिवसात मिळून किती रुमाल शिवले? बस अशा पद्धतीनं तक्त्यामध्ये मांडायचं, एकक एककची बेरीज करायची. मग आता मोठा अंक कोणता? 4 मोठं का 8 मोठं? मग 8 मध्ये 4 मिसळा, 8च्या पुढं मोजायचं. 8च्या पुढं 4 म्हणजेच काय रे? 8च्या पुढं हे 9, 10, 11 आणि 12. मग 12ला इथं किती लिहायचे? इथं लिहायचे 2 आणि हातचा किती लिहायचा? 1 हातचा आला. आता दशक दशकची बेरीज, 3 आणि 1. आणि आता 4च्या पुढे आपल्याला किती मोजायचे? 4च्या पुढे 3. मग 4च्या नंतर म्हणा 5, 6, 7. ते तिथं लिहिलं 7. मग आता 7 काय झाले? दशक. काय झाले 7?
दशक.
2 काय झाले?
एकक.
एकक. म्हणजे 7 दशक 2 एकक म्हणजे 72. समजलं? तिनं 72 रुमाल 2 दिवसात शिवले. पहा बरं, पुढचंही गणित सोपं आहे. वसीमकडे 25 गोट्या होत्या बरं का. आज खेळात त्याने 13 गोट्या जिंकल्या. तर आता वसीमकडे किती गोट्या आहेत?
बघा बरं, मग अशा पद्धतीनं या तक्त्यामध्ये मांडणी केली अशी सारणी की त्याच्यानंतर एककच्या खाली 5 आणि 3 आहेत. मग 5 मध्ये किती मिसळायचे? मग म्हणा 5च्या पुढं, 5च्या पुढं काय असतंय? 6, 7, 8. इथं आले 8 आणि इकडं 2च्या मध्ये एकच मिसळायचं, म्हणजे 2च्या पुढं 1 म्हणलं तर किती होईल? 2 आणि 1
3.
एकदम बरोबर आहे. म्हणजे उत्तर आलं 3 दशक आणि 8 एकक, म्हणजे 30 आणि 8 38. करेक्ट आहे. वसीमकडे 38 गोट्या आहेत. मग झालं उत्तर. अगदी तसंच पुढचं उदाहरण आहे. दुकानदाराकडे काल 35 पतंग होते. हे सगळे गोष्टी आहेत बरं का रे मुलांनो, ही पतंगाची गोष्ट आहे. 35 पतंग दुकानदाराकडे काल होते, आज त्याने अजून 19 पतंग दुकानात विक्रीला आणले, तर आता त्याच्याकडे एकूण किती पतंग? मग करा आखणी तक्ता. बघा बरं आता काय आहे. मग आता हे एककमध्ये काय लिहायचं? 5, दशकमध्ये लिहिलं 3, म्हणजे त्यानं 35 पतंग आणले. आणि आज किती आणले? एककमध्ये 1, एककमध्ये 9 आणि दशकमध्ये 1, म्हणजे झाले 19. मग आता यांची बेरीज करायची. मग आता 9 मध्ये किती मिसळायचे? 5. मग 5 बोटं वर करा किंवा हे 5 स्टार बघा, 9च्या नंतर 5, 10, 11, 12, 13, 14. 14ला किती लिहायचे?
4.
हा, 14ला लिहायचे 4 आणि 14ला 4 लिहिल्यानंतर हातचा किती येईल? 1. ते इथं वर लिहायचा. आता 3 आणि 1 किती होतात? आणि 4 आणि 1 किती होतंय?
5.
अगदी बरोबर आहे. हे आलं इथं 5, म्हणजे 5 दशक आणि 4 एकक, म्हणजे 50 आणि 4
24.
54. <laughs> समजलं? आणि बघा मुलांनो, काही मुलं उत्तरं द्यायलेत, त्यांची उत्तरं चुकले तर तुम्ही हसायचं नाही हा. जे बोलतंय त्याच्याकडूनच चुका होत्यात, म्हणून चुकलं तर चुकलं पण बोला. पहा बरं आता काय म्हणलंय, खालील बेरजांसाठी गोष्टी तयार कर आणि सोडव. मग 22 आणि 37 ह्यांची बेरीज करायची. मग आता काय करावं लागल? हा काय आहे आता, एककमध्ये 2 आणि 7 यांची बेरीज. मग मोठा अंक कोणता, 2 का 7? मग 7 मध्ये 2 मिसळा, 7च्या नंतर 2 पर्यंत म्हणा, 7च्या नंतर 8 9, म्हणून इथं किती येईल? 9. आता तसंच 3 मध्ये पण 2 मिसळा, मग 3च्या पुढं म्हणा 2, 3च्या नंतर काय येतंय? 4 5, बरोबर आहे. 3च्या नंतर 2 बोटं वर करायचे आणि 4 5 आलं उत्तर. 5 दशक आणि 9 एकक म्हणजे 59. समजलं? पहा पुढचं गणित.
पहा बरं पुढचंही गणित, 34 अधिक 28. मग आता त्याची मांडणी करायची आणि अशी मांडणी केली मग काय बघा, 8 मध्ये 4 मिसळायचे. मग 8च्या नंतर 4 बोटं वर करा आणि एक एक मोजून बोट खाली घ्यायचं. 8च्या नंतर मग काय येतंय? 9, 10, 11, 12. 12ला किती लिहायचे? 2. हातचा किती आला? 1. आता ह्या दशक दशकची बेरीज करायचं. पहिल्यांदा हातचा आणि ते 3 मिसळा. 3 आणि 1, 3च्या पुढे 1 किती? 4. आणि 4 मध्ये 2 मिसळा. 4च्या नंतर 2 बोटं वर करा आणि मोजा. 4च्या नंतर बरोबर आहे, इंग्लिशमध्ये 6 आणि मराठीमध्ये 5, 6. इथं येते 6. उत्तर किती आलं? 6 दशक आणि 2 एकक म्हणजे 62. समजलं? पुढचं सोडवा. अरे च्या, हे तर गणित फारच सोपं आहे की रे. बघा, पहिल्यांदा तक्त्यामध्ये मांडणी केली, एककमध्ये एकक लिहिलेले आहेत. मग 9 मध्ये 0 मिसळले काय उरल? 9च. <laughs> आणि 3 मध्ये 1 मिसळले आले किती? 3 मध्ये 1 मिसळल्यावर 4, म्हणजे 4 दशक आणि 9 एकक म्हणजे हे झालं 49. फार सोपं होतं हे तर. आणि बालमित्रांनो, आता या पुढचे जे गणित आहेत ना, हे 1, 2 आणि त्याच्या पुढे 1 3, हे तुम्ही स्वतः करणार का? व्हेरी गुड, छानपैकी तुम्ही सोडवा. धन्यवाद.